नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मिरच्यापासून भजी बनवणार आहोत, म्हणजे ही भरलेली मिरची बनवणार आहोत. खायलासुद्धा खूप छान लागते. तर त्यासाठी ह्या मोठ्या ज्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने उभे जे आहे ते कट करून घ्यायचं आहे, याला छेद द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या हवं तर काढून घ्यायच्या आहेत, पण याच्यामध्ये जास्त बिया नाहीत त्याच्यामुळे मी त्या काढून घेतलेल्या नाहीत. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या जास्त तिखटसुद्धा नसतात, त्याच्यामुळे मी यांना फक्त एक एक अशा पद्धतीने कट लावून घेणार आहे. यांना एक छेद पाडून घ्यायचा आहे आपल्याला, याला जास्त कापायचं नाही. तर सर्व मिरच्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण बाजूला ठेवूया आणि आपल्याला आता बॅटर बनवून घ्यायचं आहे बेसन पिठाचं. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर हे तिखटच आहे म्हणजे रंगाचं नाही. तर त्यानंतर हळद घातली आहे पाव चमचा, ओवा घातलेला आहे छोटा 1 चमचा, तो सुद्धा हातावरती क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे 1 चमचा, ते सुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमच्याने हे आपण एकदा कोरडं जे साहित्य आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अगदी 1 चिमूटभर खायचा जो सोडा असतो तो घातलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा आपण हे हलकंसं मिक्स करून घेणार आहोत. आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी करून याचं बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. गुटळ्या राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून मी अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे ते आपलं बनवून झालेलं आहे. आता आपण हे बॅटर बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बटाट्याचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी हे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी 3, ही आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घातलेला आहे 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण याला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे 1 चमचा आणि त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे पाव चमचा आणि छान असा आपला हा तडका जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा तडका आपल्याला ह्या सारणावरती घालायचा आहे किंवा डायरेक्टली हे बटाटेसुद्धा तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सर्व आपल्याला हे चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परंतु चमच्याने न करता मी हाताने छान असं हे एकजीव करून घेणार आहे. सर्व व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर छान असं स्टफिंग तयार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे सारण जे आहे ते बटाट्याचं स्टफिंग जे आहे ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. पूर्ण मिरच्यांमध्ये आपल्याला दाबून भरायचं आहे. अगदी गच्च असं आपण हे सारण भरून घेणार आहोत, परंतु बाहेरसुद्धा आपल्याला येऊ द्यायचं नाही. मिरचीमध्ये छान असं आपण हे पाहू शकता अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आता दुसरीसुद्धा एक मिरचीमध्ये मी सारण हे भरून दाखवणार आहे. तर सर्व मिरच्यांमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने हे सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. हे मिरच्या ज्या आहेत त्या भरलेल्या मिरच्या खायला तर खूप छान लागतात आणि सध्या तर पाऊस चालू आहे. या पावसामध्ये अशी मिरचीची भजी म्हटलं तर सर्वांनाच आवडतात. आता सर्व मिरच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये सारण भरून झालेलं आहे. आता तेलसुद्धा तापण्यासाठी आपण ठेवलेलं आहे तोपर्यंत. तर हे जे बॅटर जे तयार केलेलं आहे ते आपण एका ग्लासामध्ये ओतून घेतलेलं आहे. ग्लासामध्ये ओतल्यामुळे आपल्याला मिरच्यांना लावायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला मिरची घ्यायची आहे. हे जे आपण बॅटर बनवलं आहे त्या बॅटरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला मिरचीला जे बॅटर आहे ते लावायलासुद्धा सोपं जातं आणि छान अशा आपल्याला आता ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशा तळल्यानंतर आपल्याला चमच्याच्या सहाय्याने त्या पलटी करून घ्यायच्या आहेत, हलवून घ्यायच्या आहेत. खूप जास्तसुद्धा आपल्याला त्या सतत हलवायच्या नाहीत आणि छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती मस्त वरचं जे आपण लावलेलं बॅटर आहे ते छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर याच ठिकाणी छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर ही करायलासुद्धा खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात आणि खायला तर तेवढ्याच टेस्टी लागतात. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊ या पद्धतीच्या ह्या मिरचीची जी भजी आहेत ती खायला लागतात. आता ह्या तळून झालेल्या आहेत, दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत. आता आपण याच पद्धतीने बाकीच्या ज्या राहिलेल्या मिरच्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. आता सर्व ज्या मिरच्या आहेत त्या आपल्या मिरचीची भजी आहेत ती करून झालेली आहेत. मस्त अशी पाहू शकता, अतिशय छान वरून कुरकुरीत होतात आणि आतून मऊ लागतात, खायला तर तेवढीच टेस्टी आहेत. आता ही जी भजी आहेत, जी आजच्या बनवलेल्या मिरच्या आहेत, तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता एक जी मिरची आहे ती तुम्हाला मी कट करूनसुद्धा दाखवणार आहे. तर मस्त अशी दिसायलासुद्धा आतमधून खूप छान दिसते, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ, सर्वांनाच आवडतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.